काही महत्त्वाचे शॉर्टकट्स तुमच्यासाठी. Matrices हे जे चॅप्टर आहे त्याच्यामध्ये हे दोन शॉर्टकट्स खूप महत्त्वाचे आहे. Small a11 capital A11 plus small a12 capital A12 plus small a13 capital A13, याचा आन्सर असतं determinant of A. Small a म्हणजे तो एलिमेंट आणि कॅपिटल ए म्हणजे त्याचा को फॅक्टर, म्हणजे तीच रो आणि त्यांचे को फॅक्टर यांची ऍडिशन असते डिटर्मिनंट ऑफ ए. दुसरा बघा, ती रो आणि दुसऱ्या रोचे को फॅक्टर, म्हणजे a11 आहे तर a21 आहे, स्मॉल a12 आहे तर कॅपिटल A22, यांची जी ऍडिशन असते त्याचं आन्सर असतं नेहमी करता झिरो. सॉल्व्ह करण्याची तुम्हाला गरज नाही. आणि ह्या पण दोन गोष्टी जरा महत्त्वाच्या म्हणून लक्षात ठेवा. ए ट्रान्सपोज जर ए असेल तर तो matrix असतो सिमेट्रिक matrix, आणि ए ट्रान्सपोज जर मायनस ए असेल तर तो matrix असतो स्क्यू सिमेट्रिक matrix. हे कुठल्या कुठल्या समसाठी आपल्याला लागणार आहे, स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या.